पण काही कुजबुज अशी असायची, ह्याला घ्यायचा त्याला नाही, त्याला घ्यायचा ह्याला नाही. आम्ही आपलं कानावर हात ठेवायचं आणि गप ऐकत बसायचं. शेवटी शेवटी असं झालं, तो कोर्टात गेला, कुठं? वारण्याच्या कोर्टात गेला टंटा. वारण्याचा वाघ म्हणला, तुमचं मिटत नाही, आता तुम्ही मला काय डबरा काढताय का काय? आम्हाला शेतकरी संघटनेला एक सीट द्यायची ठरली ती. आमच्यात पडले दोन भाग. दोन भाग पडल्यानंतर मी तिथंच आहे, फोन आला, कामेरी मामांचं ऐकायचं नाही, आम्हाला सांगितल्याशिवाय सीट द्यायची नाही. मी दोन वेळ बँकेला शेतकरी संघटनेचा पॅनल करून उभा राहिलो. आमचं पॅनल काय नाही, आमची संघटनेची ताकद कमी, आमचं पॅनल पुरं कवा नाहीच, आम्ही कवा निवडून बी आलो नाही. तुम्ही कुणाचा विचार केलता? तुम्ही बी मेहुण्या पाहुण्याचाच विचार केला की. अरे आमच्यासारख्याचा कवा विचार केलता तुम्ही? आम्ही फक्त सतरंजात उचलायचं काम केलं. कारण यशवंत बँकेची निवडणूक होऊ नये ह्यासाठी मी त्या मंडळात होतो. बरेच दिवस हा कार्यक्रम चालू होता, पण काही कुजबुज अशी असायची, ह्याला घ्यायचा त्याला नाही, त्याला घ्यायचा ह्याला नाही. आम्ही आपलं कानावर हात ठेवायचं आणि गप ऐकत बसायचं. आम्ही एखाद्याला विरोध केला की दुसऱ्या मिटिंगला आम्हाला यायचं बंद, निमंत्रणच नाही. मग म्हणायचं आम्ही कशाला त्यात जायचं, आम्हाला काय बोलवत नाहीत काही नाही. मग तिसऱ्या मिटिंगला आम्हाला बोलवायचं. बऱ्याच वेळा अशा झाल्यानंतर खालवर खालवर असं सारखं, ह्यो नको त्यो घ्या, त्यो नको ह्यो घेऊया. मग बुद्धिराजचं आमचं असं बोलणं चालायचं, बुद्धिराज अरे किती दिवस हे असं आम्ही बसायचं, यायचं चहा प्यायचं आणि निघून जायचं, तुम्हाला बी कामं नाहीत नाही, आम्हाला बी काही कामं नाहीत, असाच प्रकार झाला. शेवटी मिटवायचं म्हणजे असं ठरलं, पाच पाच शिटा द्यायच्या आणि तीन शिटा दोन नरकेला द्यायच्या, एक संघटनेला द्यायची. ते वीस काढलं. एकनाथरावांनी मी सांगितलं, एकनाथराव तुम्ही काय आडे घेऊ नका, तुम्ही होय म्हणायचं काम करा. एकनाथराव म्हणले, मामा म्हणले तुम्ही सांगशीला ते मी ऐकतो. ठरलं.
ते बी इसकाटलं. ते इसकाटल्यानंतर शेवटी तिघांना बी बंद. कोण? अमर पाटील, देसाई आणि एकनाथ, ह्यांनी तिघांनी थांबायचं आणि बाकीच मंडळ नेमवायचं. तेही ठरलं. एकनाथरावांनी म्हटलं, तुम्ही काय जास्त आडेअडे घेऊ नका. एकनाथराव म्हटला, ठीक आहे, मी नको आहे नव थांबतो, पण कोण माणसं घ्यायची ते अगोदर आम्हाला सांगा. पण आमच्याजवळ सांगायला माणसं कुठं आहेत? एकनाथराव, खरं आहे का खोटं? हे काय माणसं कोण आम्हाला बी काही कळना, कोण संचालक द्यायचे. मग आम्ही म्हणलं, हे काय चाललंय असं काय समजना झालं. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात हे असं काय आहे? मग आम्हाला बी ते कुठंतरी ह्यात अंधारातच ठेवलं. शेवटी शेवटी असं झालं, तो कोर्टात गेला. कुठं? वारण्याच्या कोर्टात गेला टंटा. वारण्याचा वाघ म्हणला, तुमचं मिटत नाही, आता तुम्ही मला काय डबरा काढताय का काय? त्या माणसाची काय चुकी आहे हो? आम्ही त्याच्याजवळ गेलो, तो काय आमच्याकडे आला का? तो आला नाही, आम्ही त्याच्याकडे गेलो. झालं. मी मध्येच म्हटलं, अहो हे काय तुमचं मिटायचं नाही आणि काय नाही, जिची ते पॅनल करून मोकळं होऊन द्या. हे तसं काय करायचं नाही, बुधराव खराच खोटं आहे. नाही नाही, तसं काय करायचं नाही, हे मिटतंय. मी म्हणलं मिटत नाही. ते कसं काय मिटत नाही? अहो मिटत नाही, आमच्या स्वार्थासाठी आम्ही लागलो आणि कसं मिटल? नाही नाही, मिटवायचंच. बर मिटू दे, चला मिटू दे, काय मिटायचं ते मिटू दे. काय नाही, हे काय कुणाचं कोण कुणाला काही सांगेनाच. आता काय करायचं म्हणलं, सर्जेराव म्हटलं हे काय करायचं आता, हे काय काय गमे कळनाच झालं या. काय आता म्हणजे काय सांगून शान कुणाचं कोण ऐकना. आता हे सगळं शेवटचीच मिटिंग, शेवटचीच मिटिंग म्हणजे परत यायचंच नाही. मग तिकडे काय वारण्याच्या कोर्टात झालं ते आम्हाला काही कळलंच नाही. मग एकनाथरावांनी मात्र मी म्हटलं तर, एकनाथराव तुम्ही ठाम राहायचं, आज ही बँक तुमच्यामुळं व्यवस्थित आहे आणि तुम्ही जर का नाही हार खालीसा तर बँकेचं काय होईल का आम्हाला काही सांगता येत नाही. मग म्हटलं कसे नाही, तुम्ही उभाच राहायचं. एकनाथराव सांगितलं का नाही, तुम्ही म्हटलं उभा राहायचं, तुम्हाला हे उभा राहायाबद्दल सगळ्यांचा विरोध आहे, पण तुम्ही माघार घ्यायची नाही, तुमच्या पाठीशी आम्ही आहे. एकनाथराव म्हणजे तुम्ही माझ्या मागे असल्यानंतर काय आम्ही आहेत.
आम्हाला शेतकरी संघटनेला एक सीट द्यायची ठरली ती. आमच्यात पडले दोन भाग. दोन भाग पडल्यानंतर मी तिथंच आहे, फोन आला, कामेरी मामांचं ऐकायचं नाही, आम्हाला सांगितल्याशिवाय सीट द्यायची नाही. काय खरंय का बुद्धिराव? मग आमचा मंडळ काय म्हटलं, सुकाणू समिती, मामा तुमच्या देखी नाही, तुम्हाला सीट आम्ही द्यायची कशी? मग आता मला गप बसणं भाग पडलं. पण राहू दे म्हणलं, कसं का तुमचं तरी मिटवा, पिटवू नका. हे झालं, ह्यांचं मिटलं बी नाही आणि काहीच नाही, पेटलंच. मग मागणं आता म्हणतात आमच्या सीटाचं काय? तुमच्या सीटाचं माझ्या समोर तुम्ही फोन केलाय म्हटलं, दादू मामाला विचारायचं नाही आणि आम्हाला सीट द्या. दादू मामाला विचारायचं नाही तर आता कशाला मला विचारायला आलाय म्हटलं. दादू मामा काय सांगणार तुम्हाला? मग तुमचं तुम्ही घ्या जावा की सीट. आणि मग सकाळच्या आता काय लावलंय माझ्याकडं, तुम्ही एकटं जाता आणि आम्ही कुठे जायचं? तुम्ही दिसेल तिकडे जावा, मला दिसेल तिकडे मी जातो. मग आम्हाला बी घेऊन जावा, तुम्हाला कशाला नेऊन जावा? आम्हाला कोप टाकून सीट एक द्यायला पाहिजे. तज्ज्ञ संचालक आतापर्यंत कुठं होता तुमचा तज्ज्ञ मंडळ? मी काय त्यात गावणार नाही. हे असं सगळं रामायण घडलं आणि मला काय वाटलं नव्हतं की एकनाथराव माझ्या छोट्याशा गावात सीट देचीला, ते माझ्या स्वप्नात बी नव्हतं. मला फोन आल्यानंतर मी म्हटलं, तुम्ही आनंदाची गोष्ट केली म्हटलं, आयुष्यात मागितली तर सीट कुणी आम्हाला दिली नाही. मी दोन वेळ बँकेला शेतकरी संघटनेचा पॅनल करून उभा राहिलो. आमचं पॅनल काय नाही, आमची संघटनेची ताकद कमी, आमचं पॅनल पुरं कवा नाहीच, आम्ही कवा निवडून बी आलो नाही, कारण आमची ताकदच कमी हो. कारखान्याला बी तसंच झालं, आम्ही पॅनल करायचं, आम्हाला कोण घ्यायचं नाही, आम्ही निवडून यायचं नाही, पण पाडायचं काम मात्र आम्ही 100% करत होतो. आणि तुम्हाला सांगतो, आत्ताही आम्ही जरी नसलो ह्या पॅनलमध्ये तर आम्ही निवडून नाही आलो, पण पाडायचं काम मात्र 100% करणार, एवढं लक्षात ठेवा. आणि हे पॅनल 100% यशस्वी होणार आहे, कारण आजपर्यंत मी बँकेच्या स्थापनेपासून आहे, बँकेत चेअरमन 18 तास बसणारा एवढा एकनाथ पाटीलच चेअरमनला हुडकाय त्याच्या घरला जायची पाळी यायची, सह्या घ्यायला. प्रकरण एखाद्याचं असलं तर.
असा चेअरमन कोण सुद्धा नाही, कुठल्याही बँकेत नसेल असं कोल्हापूर जिल्ह्यात मला तरी वाटते. का हाय कुठं? नाही. आणि कोल्हापूर जिल्ह्यात एक नंबरची बँक असेल तर यशवंत बँकच आहे. आता बोलल तितकं थोडंच आहे, पण कुणावर टीका करायची नाही. जे काय झाले ते सगळ्यांना माहिती आहे. आणि हे सगळं बोलायचं म्हटलं का नाही, आता लई लोक काय म्हणतात, अहो काय हो, तिने काय दोन दोन नोकर भरले भरले, काय बँक मोडून गेली? बँक मोडली काय? हाय ना हो? आणि तुम्ही ज्यावेळी होतासा त्यावेळी नोकर भरले, त्यावेळी काय बँक शिखरावर गेली? काय केलं सा तुम्ही? तुम्ही कुणाचा विचार केलता सा? तुम्ही बी मेहुण्या पाहुण्याचाच विचार केला सा की. अरे आमच्यासारख्याचा कवा विचार केलता सा तुम्ही? आम्ही फक्त सतरंजात उचलायचं काम केलं, आमचा का विचार तुम्ही केला? अहो ती कोण झाला तर तळ राखेल ते पाणी चाखणार. कशाला उगाच कुणाला कोण नावं ठेवायचं आणि कुणाचा कुणी उकेंडा उपसू नये, विरोधकांनी बी उपसू नये आणि सत्ताधारकांनी उपसू नये.